आधी स्वागत करताना आपल्या कॉलेजच्या प्राचार्यांचं त्यांचं होणार आहे का? आधी त्यांचं होईल ना, पाहुण्यांचं?
आधी त्यांचं पाहुण्यांचंच होईल, प्राचार्यांचं नसतं करायचं.
हा, पाहुण्यांचं. हो हो ना.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या पाहुण्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं अशी विनंती. छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद ज्या नावाने आपल्या महाविद्यालय चालतं आणि या संस्थेचे आद्य संस्थापक माननीय पंढरीनाथ भाऊ ढाकेफळकर यांच्या स्मृतीला अभिवादन करून या कार्यक्रमांची सुरुवात होत आहे. आजच्या या कार्यक्रमांचे सर्व महाविद्यालयातर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत. विवेकानंद कला, सरदार दलीप सिंग वाणिज्य आणि सायन्स महाविद्यालय आणि देवगिरी नागरी सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थसंकल्प 2025 समजून घेताना या विषयावर विशेष चर्चासत्राचं आयोजन आज केलेलं आहे. यासाठी आपल्याला प्रमुख वक्ते म्हणून प्रसिद्ध अर्थतज्ञ, सनदी लेखपाल म्हणून कार्यरत असलेले माननीय प्रकाशजी पाठक सर, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्याला लाभलेले महाविद्यालयाचे प्राचार्य आणि त्याचबरोबर खरं तर आपलं अहोभाग्य देवगिरी नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय जे प्रमुख आहेत ते आपल्याला असं दिसेल की कार्यकुशल, सेवा तत्पर असणारे असे हे देवगिरी नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आदरणीय श्री किशोरजी शितोळे सर आपल्याला लाभलेले आहेत. या सर्वांचे महाविद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करते. भारतीय संस्कृतीप्रमाणे अतिथी देवो भव या न्यायाने सर्वप्रथम आपण पाहुण्यांचे स्वागत करूया. मी महाविद्यालयाच्या प्राचार्यांना अशी विनंती करते की माननीय किशोरजी शितोळे साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन माननीय पाठक सरांचा स्वागताचं स्वरूप आहे पुष्पगुच्छ, स्वामी विवेकानंदाचं चरित्र आणि मोमेंटो. असे खूप प्रभावी व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे, त्यामुळं आपण ह्या सर्व टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे. यानंतर प्राचार्य साहेबांना पुन्हा एकदा विनंती आहे की आदरणीय अध्यक्ष यांचं आपण बुके देऊन स्वागत करावं.
जिथे ज्ञानाची निष्ठा असे शिक्षकाची प्रतिष्ठा, तिथं खरं शिक्षण मिळतं, असं शिक्षण महाविद्यालयात दिलं जातं. नकारात्मक तर सोडाच, पण तशा विचारालाही इथं स्पष्ट नकार दिलेला असतो. केवळ व्यक्तिमत्वाचं सोडा, पण चारित्र्यालाही इथं योग्य आकार दिला जातो, असं आमचं महाविद्यालय नेहमीच सातत्यानं नवनवीन उपक्रम राबवत असते. नवनवीन धोरणं आणि ती पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात आणि अर्थशास्त्र विभाग हाही काही मागे नसतो. आणि या अर्थशास्त्र विभागातर्फे अनेक दरवर्षी अर्थसंकल्पावर आपण वेगवेगळ्या वक्त्यांना बोलवून आपण माहितीस्तव सादर केलेलं असतं. आज अतिशय आपल्याला हुशार असे वक्ते लाभलेले आहेत आणि आपण आज हा अर्थसंकल्प 2025 आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत आणि यासाठी आपल्याला ह्या सगळ्यांचा कार्यक्रमाचं नियोजन आहे. त्यानंतर देवगिरी नागरी सहकारी बँकेचे सहकारी यांना मी पाचारण करते.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवरांचा मी परिचयही करून देऊ इच्छितो. <clears throat> आज आपल्या या कार्यक्रमासाठी देवगिरी बँकेने आपल्याशी संपर्क केला आणि माननीय प्रकाशजी पाठक यांना आपल्यासमोर उपस्थित केलेलं आहे. खरं म्हणजे ते खूप मोठे वक्ते आहेत आणि देवगिरी बँकसुद्धा फक्त बँकिंग सेवा न देता कायम आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी जी बँक कार्यरत आहे ते फक्त बँकिंग सेवा न देता आपण नेहमी समाजाशी कनेक्ट राहिलं पाहिजे आणि समाजाच्या उन्नतीसाठी नेहमी प्रयत्न करत राहिलं पाहिजे असे धोरण घेऊन बँक कार्यरत आहे. आपल्या संभाजीनगर शहरामध्ये आपण ऐकत असाल की अनेक कार्यक्रम बँक करत असते. अगदी जलसंधारणाचे कामं बँकेने केलेले आहेत, बारवांच्या पुनर्भरणाचे कामं आपण केलेले आहेत. असे अनेक कार्यक्रम छोट्या छोट्या कार्यक्रमांमधून बँक सामाजिक गोष्टी करत असते. आणि आत्ता बँकेचा व्यवसाय आज आपण अर्थसंकल्प बघणार आहोत आणि ऐकणार आहोत. अर्थसंकल्पामध्ये अनेक आकडे असतात. बँकेचाही आकडा ऐकला तर आपली बँक ही आपल्या मराठवाड्यातली एक मोठी बँक आहे. 2350 कोटी रुपयाचा बँकेचा आत्ताचा व्यवसाय आहे आणि मराठवाड्यामध्ये एक चांगली बँक आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या काही बँका चांगल्या चालत आहेत आणि रिझर्व्ह बँक ज्यांना चांगली म्हणते अशा बँकांमध्ये आपल्या बँकेची गणती होत असते. आपल्या संभाजीनगरकर सगळ्यांना याचा नक्की अभिमान आहे की आपली स्थानिक बँक, संभाजीनगरातली बँक आणि महाराष्ट्रामध्ये रिझर्व्ह बँकसुद्धा नेहमी आपल्या बँकेची स्तुती करत असते. अनेक गोष्टी आपल्याकडून बँकांनी शिकावा असंही सांगत असते. आणि त्याचं कारण म्हणजे आपण एका चांगल्या पद्धतीने बँक नियमात राहून बँक चालवतो आणि त्याच्याबरोबर समाजासाठीही काही ना काही करत असतो. अशा या बँकेने आज आपल्यासाठी जो कार्यक्रम ठेवला आहे याच्यामध्ये माननीय प्राध्यापक श्री प्रकाशजी पाठक आपल्यासमोर आहेत. प्रकाशजी प्रतिथयश चार्टर्ड अकाउंटंट आहेत. त्यांची प्रकाश पाठक अँड असोसिएट्स he G firm आहे ही धुळे, नाशिक आणि पुणे अशा ठिकाणी त्यांचे कार्यालय आहेत. तिन्ही ठिकाणी एक मोठा व्यवसाय त्यांचा आहे. आपल्या फर्स्ट जनरेशन चार्टर्ड अकाउंटंट्स असं सरांकडे त्यांना बघून म्हटलं जातं. खरं म्हणजे आपलं महाविद्यालय ज्या नावाचं आहे स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचे भोईच प्रकाशजी आहेत एका अर्थाने, कारण त्यांच्याकडे आत्ताही विवेकानंद केंद्राचं महाराष्ट्र राज्याचं ते कार्यकर्ते आहेत. महाराष्ट्रात ते कायम स्वामी विवेकानंदांचे विचार घेऊन जात असतात आणि विवेकानंद केंद्रांचं काम ते गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा संबंध आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असलेली नाशिकची जी भोसला मिलिटरी स्कूल आहे, त्या भोसला मिलिटरी स्कूलच्या ट्रस्टचे अनेक वर्ष कार्यवाह आणि कार्याध्यक्षसुद्धा प्रकाशजी राहिलेले आहेत. अनेक नागरी बँकांना तर सहकारी बँकांना ते नेहमीच मार्गदर्शन करत असतात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची एक नागरी बँकांच्या अपलिफ्टमेंटसाठी एक कमिटी आहे आणि ह्या कमिटीचे सुद्धा पाठक सर सदस्य आहेत आणि प्रख्यात वक्ते तर आहेतच. महाराष्ट्रात कायम त्यांचे अनेक विषयांवर ते बोलत असतात. आर्थिक विषयांच्या सोबत सामाजिक विषयांवर सुद्धा त्यांचा गाढा अभ्यास आहे. असे प्रकाशजी पाठक आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांचं मी बँकेच्याही वतीनं स्वागत करू इच्छितो. बँकेच्या वतीनं त्यांचं स्वागत बँकेचे माननीय अध्यक्ष श्री किशोरजी शितोळे करणार आहेत. किशोरजी शितोळे सुद्धा बँकेचे गेल्या 13 वर्षापासून संचालक आणि सलग दुसऱ्यांदा आता अध्यक्ष आहेत. राष्ट्रीय सेवा योजना जी आहे त्याचे महाराष्ट्र राज्याचे राज्य सल्लागार किशोरजी शितोळे आहेत. राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य सुद्धा आपल्या विद्यापीठाचे शितोळे सर आहेत. सिव्हिल इंजिनियर आहेत, यशस्वी उद्योजकही आहेत. जलदूत म्हणून परिचय, एक जलदूत नावाची संस्था आहे NGO, आणि या जलदूत NGOचेही ते अध्यक्ष आहेत. तरुणांबरोबर काम करायला तर शितोळे सरांना खूप आवडतं. कायम त्यांच्या भोवती तरुणांचा गराडा असतो. एक उत्कृष्ट वक्ते आहेत. रेनबो ड्राय क्लीनर्स नावाची संस्था त्यांची स्वतःची उद्योग आहे, पण त्याच्याबरोबर उत्तम व्याख्याते आणि छत्रपती शिवाजी महाराज, जलसंधारण, बोरवेल पुनर्भरण, युवा शक्ती अशा अनेक विषयावर कायम ते मार्गदर्शन करत असतात. असे शितोळे सर आमच्याही बँकेचे अध्यक्ष आहेत, असा याचा आम्हालाही नक्कीच अभिमान आहे. याच्यासोबतच आपल्या महाविद्यालयाचे जे डॉक्टर DR Shengule sir प्राचार्य आहेत, यांचंही बँकेच्या वतीनं आम्ही स्वागत करू इच्छितो. MSc PhD झालेले सर रिसर्च गाईड आहेत. 8 विद्यार्थ्यांना त्यांनी PhDसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. बोर्ड ऑफ स्टडीजचे फिजिक्स विषयाचे दोनदा अध्यक्ष राहिलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचेही सध्या शितोळे सरांसोबत तेही सिनेट सदस्य आहेत. अशा सरांचं मी स्वागत करतो. आणि आजचा विषय समजून घेताना खरं म्हणजे आपण सगळे विद्यार्थी आहोत आणि दरवर्षी बजेट आलं की त्या बजेटच्या बद्दल खूप मोठे मोठे आकडे आपल्यासमोर येतात, पण नक्की होतं काय, हे बजेट चालतं कसं आणि हे देश चालताना ह्या बजेटचा नेमका उपयोग काय असतो, तर ह्या अर्थाने आपण थोडा समजून घेतला पाहिजे. आपण आपलं घरचं बजेट, आपलं स्वतःचं बजेट, म्हणजे अगदी विद्यार्थी असलो तर आपल्या पॉकेट मनीचं बजेट सांभाळताना आपल्याला काय तारांबळ होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु आपल्या राष्ट्राचं बजेट काय असतं आणि ते कसं चालतं अशा संदर्भात आपल्या सगळ्यांना माहिती असली पाहिजे. आपण एक चांगले नागरिक म्हणून जेव्हा देशाचे असतो तर आपल्याला ह्या गोष्टीची माहिती असणं, कारण शेवटी अर्थकारणावर सगळं राष्ट्र चालत असतं आणि त्यामुळे ह्या बजेटचीही माहिती आपल्याला सगळ्यांना असावी अशा उद्देशाने आपण विविध महाविद्यालयांमधून हा